तर नमस्कार मंडळी, आज आपण इडलीच्याच बॅटरपासून मस्त कुरकुरीत बटाट्याचा कट डोसाची रेसिपी आपण इथं पाहणार आहोत. चला व्हिडिओला आपण पटकन सुरुवात करूया. तर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी आपल्याला फोडणीसाठी हिरव्या मिरच्या घेतल्यात मी पाच ते सहा, अद्रक लसूण पाणी न घालताच वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथं बटाटे मी आधीच उकळून ठेवले होते, म्हणजे आपला वेळ देखील वाचेल. तर बटाटे उकडल्यानंतर आपल्याला पूर्ण साल काढून घ्यायची, म्हणजे आपल्याला बटाट्याची सुकी भाजी बनवता बनवायची आहे. जसे आपण वडापावला पण बनवतो किंवा पराठ्यासाठी बनवतो त्याच पद्धतीची आपल्याला इथं भाजी बनवायची. तर इथं मी पूर्ण बटाट्याचे साल हे काढून घेतले आहेत, एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. ते बटाटे आपल्याला पूर्ण मॅश करून घ्यायचे आहेत, म्हणजे पूर्ण एकजीव करून घ्यायचे, एक एकही गिठोडी राहायला आपली नको. तर फोडणी करून घ्यायचं. फोडणीसाठी मी कढई गरम करायला ठेवली, त्यात थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, जिरं मोहरी घालून घ्यायची आहे. तेल चांगलं तळपलं की जो ठेसा आपण तयार केला होता अद्रक लसूण हिरवी मिरचा तो त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. मस्त एक ते दोन मिनटं त्याला परतून घ्यायचं आहे. त्यात थोडीशी चिमूटभर हळद घालून घ्यायची आहे. हळद घातल्यानंतर पुन्हा ते मिश्रण परतून घ्यायचं आहे आणि जो बटाटा आपण उकळून ठेवला होता म्हणजे मॅश करून घेतला होता तो त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. म्हणजे पूर्ण आपल्याला एकजीव तयार करून घ्यायचं आहे. जशी नॉर्मल भाजी असते तशी आपल्याला भाजी इथं बनवायची आहे. बरंचसं आपण डोसा वगैरे करतो तर उत्तव कट डोसा वगैरे करत नाही, तर म्हटलं चला इडलीचंच बॅटर माझ्याकडे तयार होतं, त्याच मी कट डोसा बनवणार आहे आणि त्यासोबत तर बटाट्याची भाजी ही लागतेच, म्हणून मी तर कट डोसा करण्यासाठी बटाट्याची भाजी बनवून ठेवली आहे. जशी त्याला नॉ असते त्याच पद्धतीनं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर घालून घ्यायची. पुन्हा मिश्रण ते आपल्याला एकत्र करून करून घ्यायचं आहे. तर मी इथं आता आपली बटाट्याची भाजी तयार आहे, सांबार तयार करून घेऊ. तर सांबार करण्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली, त्यात जिरं मोहरी घालून घ्यायची आहे, अद्रक लसणाचा ठेचा घालून घ्यायचा आहे. मी डाळ आधीच उकळून ठेवली होती, एक टोमॅटो घालून घेतला आहे आणि घरातलेच कोरडे मसाले, धणा पावडर, गरम मसाला आणि काश्मीरी लाल मिरची पावडर, हे मिश्रण आपल्याला त्यात एकजीव करून घ्यायचं आहे. आणि जे शिजवलेली डाळ होती तुरीची आणि मुगाची दोघी मिक्स डाळ शिजवून ठेवली होती ती सुद्धा त्यात आपल्याला घालून घ्यायची. त्यात मी बाहेरचा कुठलाही सांबार मसाला वगैरे घातलात नाही, घरातल्याच मसाले वापरून इथं सांबार बनवला आहे, असंही आपल्याला खूप छान लागतो. वरतून चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि कोथिंबीर घालून घ्यायची. इडलीचं बॅटर आपलं इथं तयार आहे. तुम्ही याच पिठापासून इडली बनवू शकता, डोसा बनवू शकता, कट डोसा बनवू शकता, अप्पे बनवू शकता. एका पासून बॅटरपासून आपले चार ते पाच पदार्थ इथं बनतात. तर इथं मी कट डोसा बनवणार आहेत. तेल तपायला ठेव सॉरी तवा तपायला ठेवला आहे, साधाच तवा आहे, नॉर्मल जे भाकरी चपाती बनवते तोच तोच त्यावर मी थोडंसं सारण आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि पूर्ण प्लेन एकजीव करून घ्यायचे आहेत. एकसारखा जाड पातळ बारीक तुम्हाला आवडेल तसं तुम्ही करून घ्यायचं आहे. तुम्ही मीडियम साईजचा डोसा इथं करून घेतला आहे. एक साईड चांगली झाली की त्यावरच आपल्याला बटाट्याची भाजी जी आपण करून घेतली होती ते त्यावर आपल्याला पूर्ण पसरून घ्यायची. जेवढी आपण दाट भाजी पसरवू त्याला तेवढा आपला कट डोसा खायला टेस्टी लागतो. मी मस्त पूर्ण शिजवलेली भाजी होती ते पूर्ण त्यात घालून घेतली. तुम्हाला बटाट्याची भाजी नसेल घालायची असेल तर तुम्ही साधा कांदा टोमॅटो घालून पण त्याचा उत्तप्पा इथं बनवू शकतो, पण आपल्याला इथं कट डोसा बनवायचा आहे म्हणून मी इथं बटाट्याची भाजी घालून घेतली त्यावर.
हे पूर्ण एक साईड आपल्याला चांगलं होऊ द्यायचं आहे आणि त्यावरच आपल्याला वरतून कांदा बा टाकायचा आहे. जो बारीक चिरलेला होता त्यात कांदा घालून घ्यायचा आहे आणि थोडंसं आपल्याला एक टोमॅटो टोमॅटो असला तर घालायचा, आवडत असेल तुम्हाला तर नाही घातला तरी चालतो. किंवा साधी बिना बटाट्याची भाजीसुद्धा बिना बटाटे घालूनसुद्धा असा कांदा टोमॅटो घालून मग कट आपला डोसा इथं तयार होतो, म्हणजे उत्तप्पा तयार होतो. वरतून लाल तिखट घातलं आहे, कोथिंबीर घालून घेतली आणि चवीनुसार मीठ मीठ घालून घेतलं आहे. खाली आपल्या बटाट्याची भाजीपासून त्यावर कांदा टोमॅटो घालून घेतले, एक साईड चांगलं होऊ द्यायची आहे आणि नंतर ना फोल्ड करून आपला मस्त इथं कट डोसा इथं तयार आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे त्याला आपल्याला फोल्ड करून घ्यायचे. जसं बाहेर खातो आपण हॉटेलमध्ये किंवा इतर बाहेर धाब्यावर त्याच पद्धतीने आपला कट डोसा इथं तयार आहे आणि मुलांना नक्की शंभर टक्के आवडतो अशा पद्धतीचे पदार्थ वेगवेगळे. तर मी तर इडलीच्याच बॅटरपासून तर आपण नेहमी इडलीच खातो, म्हटलं चला यावेळेस कट डोसा ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. मस्त कुरकुरीत आपला कट डोसा इथं तयार आहे. तुम्ही पाहू शकता जसा बाहेर भेटतो तसा. तर मी सांबार आणि चटणी पण करून ठेवली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला असता नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.